श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जीवनाच्या धावपळीच्या कामाच्या गडबडीत अनेकदा आपल्या हातून काही महत्त्वाच्या गोष्टी सुटून जातात. त्यातील एक गोष्ट म्हणजे देवपूजा. रोजच्या कामाचा ताण, वेळेची कमतरता आणि कधीकधी आलेला आळस यामुळे देवपूजा राहून जाते. मग मनात अपराधीपणाची भावना येते, आज माझी पूजा राहिली, देवाची आठवण झाली नाही. पण अशा वेळी दत्तगुरूंची शिकवण आपल्याला एक वेगळाच मार्ग दाखवत असते आणि एक दिलासा देत असते. तर चला आपण तेच पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये की कामाच्या गडबडीत तुमची पूजा विसरून गेली तर काय करावे, त्याच्यामागं काय उपाय आहे का, चला तेच पाहूया. दत्तगुरू म्हणजे त्रिदेवाचे ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचं त्रिगुणात्मक अवतार म्हणजे श्री गुरुदेव दत्त. केवळ ती मूर्तीपूजा किंवा कर्मकांडापुरतेच मर्यादित नाहीत. दत्तगुरूंनी नेहमीच व्यापक आणि सर्वसमावेशक भक्तीचा पुरस्कार केला आहे. त्यांची शिकवण ही केवळ बाह्य आचरणापुरती नसून आंतरिक शुद्धता आणि जीवन जगण्याच्या पद्धतीवर भर देते. आपण पूजा करताना आपला भाव कसा पाहिजे? आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा ती केवळ एक कर्मकांड नसते, तर ती आपल्या मनाची एकाग्रता, श्रद्धा आणि भक्तीचा आविष्कार असते. पण जर ही पूजा कामाच्या गडबडीत किंवा इतर अडचणीमुळे शक्य झाली नाही तर याचा अर्थ असा नाही की आपली भक्ती कमी झाली किंवा आपण काही केले नाही. खरा देव हा मंदिरात नसून आपल्या अंतर्मनात वास करतो. आपली प्रत्येक कृती, आपला प्रत्येक विचार आणि आपली इतरांशी वागण्याची पद्धत हीच खरी पूजा असते. जर आपण आपले काम प्रामाणिकपणे करत असू, इतरांशी चांगले वागत असू, कोणताही त्रास त्यांना देत नसू आणि मनात सकारात्मक विचार ठेवत असू तर तीच खरी ईश्वर भक्ती आहे. दत्त महाराजांनी कधीच बाह्य दिखाव्याला महत्त्व दिले नाही. त्यांनी नेहमीच मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या विचारावर भर दिला आहे. आपले मन शांत आणि प्रसन्न असेल तर आपण कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. कामाच्या गडबडीत जर पूजा राहिली असली तरी आपले मन शुद्ध असेल, आपण आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत असू तर देवाला त्याची जाणीव असते. ईश्वराला आपला वेळ नाही तर आपला भाव हवा असतो. तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत असाल, इतरांचे भले चिंतत असाल तर तीच खरी देवपूजा असते, हे तुम्हाला लक्षात ठेवणं आहे. दत्तगुरूंनी नेहमीच कर्मयोगाला महत्त्व दिले आहे. आपले कर्तव्य चोख बजावणे हीच ईश्वरांची सेवा आहे. एका गृहस्थाश्रमी व्यक्तीसाठी त्याने त्याचे कुटुंब, त्याचे काम आणि समाजाप्रती जबाबदारी ही त्यांची पूजा असते. जर तुम्ही तुमच्या कामात पूर्णपणे समर्पित असाल तर ते कामच तुमचे ध्यान आणि तुमची साधना बनते. कामाच्या गडबडीत पूजा राहिली याचा अर्थ असा नाही की तुम्ही देवभक्तीपासून दूर गेलात. उलट आपले काम पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करणे हेच दत्तगुरूंना अपेक्षित असते. अनेकदा आपण पाहतो की लोक सकाळी लवकर उठून देवाची पूजा करतात, मग दिवसभर इतरांशी भांडतात, कटू शब्द बोलतात किंवा बेइनामी करतात. अशा पूजेला दत्तगुरूंच्या दृष्टीनं काहीही अर्थ नाही. या उलट जो व्यक्ती दिवसभर कष्ट करतो, प्रामाणिकपणे व्यवहार करतो आणि सर्वांशी प्रेमाने वागतो त्याची देवपूजा जरी राहिली ना तरी तो खऱ्या अर्थाने ईश्वराच्या जवळ असतो. दत्तगुरूंनी नेहमीच मन शुद्ध तुझे तर देवाचे घर ते असं सांगितलं आहे. तर प्रत्येक क्षणात ईश्वरत्व पाहणे म्हणजे काय? तर जर दत्त महाराजांनी शिकवले आहे की ईश्वर हा केवळ मंदिरात नाही तर प्रत्येक कणात, प्रत्येक जीवामध्ये आहे. जेव्हा आपण कामात व्यस्त असतो तेव्हा आपल्या सहकार्याशी, ग्राहकाशी किंवा कुटुंबातील संवाद तो साधत असतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये ईश्वर पाहणे, त्यांच्याशी आदराने आणि सहानुभूतीने वागणे हेच खरे दत्तस्मरण आहे. कामाच्या गडबडीत असताना आपण जे सामाजिक आणि व्यावहारिक कर्तव्य पार पडतो तीच खरी ईश्वर सेवा आहे असं सांगितलं जातं. एका शिष्याने दत्तगुरूस विचारले, महाराज, मी दिवसभर काम करतो, मला पूजेला वेळ मिळत नाही, मग मी काय करू? दत्तगुरू हसले आणि म्हणाले, बाळा, तू जे काम करतोस ते पूर्ण श्रद्धेनं आणि प्रामाणिकपणे कर. तुझ्या कामातून कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घे. भुकेल्यास घास दे, गरजूला मदत कर, हीच तुझी खरी दत्तपूजा आहे. मी तुझ्या कामातच आहे असं दत्त महाराजांनी त्या शिष्याला सांगितले आहे. त्यामुळं कामातच राम असं तुम्ही ठरवा. कामाच्या गडबडीत पूजा राहिली म्हणूनच मनात अपराधाची भावना बाळगणे योग्य नाही. ही अपराधी भावना आपल्या नकारात्मक दृष्टिकोनाकडे नेत असते. दत्तगुरूंनी नेहमी सकारात्मक विचार आणि आनंदात राहण्याचे महत्त्व सांगितले आहे. जर तुम्ही कामात व्यस्त असाल तर तुमचे कर्तव्य आहे की कर्तव्य पार करणे हा सर्वात मोठा धर्म आहे. त्यामुळे जर एखाद्या दिवशी पूजा राहिलीच तर मनात वाईट वाटून घेऊ नका. त्याऐवजी आज माझी पूजा राहून गेली, पण मी माझे काम प्रामाणिकपणे केले, उद्या मी नक्कीच पूजेला वेळ देईल असा सकारात्मक विचार करा. कधीकधी आपण कामात इतके गढून जातो की आपल्याला वेळेचे भान राहत नाही. अशा वेळी देव नक्कीच समजून घेतो, कारण त्याला तुमचा प्रामाणिकपणा आणि समर्पण हे माहीत असतं. आता नामस्मरणाचे महत्त्व जाणून घेऊया. जर तुम्हाला पूर्ण पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही दत्तगुरूच्या नामस्मरणाचा आधार घेऊ शकता. कामाच्या गडबडीत मनातल्या मनात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता. कारण नामस्मरण हे कोणत्याही वेळी कोणत्याही परिस्थितीत करता येते. यासाठी विशेष वेळेची किंवा जागेची गरज नसते. नामस्मरणामुळे मन शांत होते, एकाग्रता वाढते आणि ईश्वराशी आपले नाते अधिक दृढ होते. नामस्मरण हे सर्वात सोपे आणि प्रभावी भक्तीचे साधन आहे, हे साधकाने लक्षात घ्यावे. नंतर आहे, तुम्हाला देवपूजा न केल्याबद्दल वाईट वाटत असेल तर तुम्ही मनातून देवाची क्षमासुद्धा मागू शकता. देवा, आज कामाच्या गडबडीत मला तुझी पूजा करता आली नाही, मला क्षमा कर, पण माझ्या मनात तुझ्याबद्दलची श्रद्धा कायम आहे, असं तुम्ही देवाला म्हणू शकता. आणि भविष्यात वेळ मिळेल तेव्हा अवश्य पूजा करण्याचा संकल्प करा. पण या क्षमा याचनेत कोणताही अपराधीपणा नसावा. केवळ एक समर्पण म्हणून त्यांच्याकडे पाहावे. कामाच्या गडबडीत पूजा विसरली गेली तर दत्तगुरूच्या शिकवणीनुसार त्याबद्दल फारसे वाईट वाटून घेऊ नये, कारण दत्तगुरूंनी नेहमीच आंतरिक भक्ती, शुद्ध आचरण, कर्तव्यनिष्ठा आणि परोपकाराला महत्त्व दिलं आहे.
खरा देव तुमच्या अंतर्मनात आहे आणि तुम्ही जे काही प्रामाणिकपणे करता त्यातच तो वास करतो, असे दत्तगुरू म्हणायचे. म्हणून जर तुम्ही कामात व्यस्त असाल आणि पूजा करायला वेळ मिळाला नाही तर काळजी करू नका. तुमचे काम, तुमचे कुटुंब आणि तुमची समाजसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. तुमच्या मनात श्रद्धा आणि प्रेम असेल तर तुम्हाला देवाला शोधायला कुठेही जायची गरज नाही, ते तुमच्यासोबतच आहे. जीवनातील प्रत्येक क्षणाला ईश्वराचे रूप मानून तेच दत्तगुरू आहेत असं म्हणा आणि जो नित्य करी परोपकार त्याला असे दत्त उदार असं आपण म्हणावे. आपल्या कृतीतूनच आपण ईश्वराची सेवा करू शकतो, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करू शकतो, हे तुम्ही लक्षात घ्यावा. त्यामुळे तुमची जरी पूजा विसरून गेली असेल तर तुम्ही नक्कीच दत्तगुरूंची माफी मागा आणि नामस्मरणावर भर देण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.